एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्य लागते खूप लोकांची मेहनत असते एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते अशाच भाषा काय उभ्या राहत नसतात आणि या भाषे तर नवीन कुठून आणलं त्याशी अमित शहा म्हणाले ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल म्हणे मला इंग्रजी येतं अरे तुम्हाला नाही एक या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं तो त्यावेळेला राज्यच नव्हती पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं आम्ही मराठी लादली गुजरात वरती मध्य प्रदेश वरती राजस्थानवरती पंजाबवरती इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोक पर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य आम्ही दादली अरे हिंदी भाषा ही दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे महाराजांच्या काळात पण नव्हती कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचे नेमकं यांनी फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी ये अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत तर राहिला तर पुढे ते पाऊल टाकू <प्राँगा> कोणाची माय व्हॅली आहे तरी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावं त्या मजाक वाटला काय शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही होत <laughs> काही अंगावरती लादायचा प्रयत्न करत आणि मग मा आता माघार घेतली ना मग माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियम मध्ये शिकली बरं मग पुढे म्हणजे दादा भोसे मराठी मीडियम मध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मीडियम मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले याचा काय संबंध अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याच काय करणार आहात तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी आहे का फेफर येईल फेफर हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात